नमस्कार, आज 10 मे आजचा दिनविशेष. घटना, जन्म, मृत्यू. आजच्या घटना. 10 मे 1818 इंग्रज व मराठे यांच्यात तह होऊन रायगड किल्ला इंग्रजांच्या ताब्यात गेला. 10 मे 1824 लंडनमधील नॅशनल गॅलरी सर्वसाधारण लोकांसाठी खुली करण्यात आले. 10 मे 1907 स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी 1857च्या स्वातंत्र्य संग्रामाचा सुवर्ण महोत्सव लंडनमध्ये साजरा केला. 10 मे 1937 स्वातंत्र्यवीर सावरकर यांची रत्नागिरीच्या स्थानबद्धतेतून बिनशर्त मुक्तता. 10 मे 1940 दुसरे महायुद्ध. हिटलरने हॉलंड, बेल्जियम आणि फ्रान्सवर आक्रमण केले. 10 मे 1940 दुसरे महायुद्ध. नोव्हेल चेंबरलेनने राजीनामा दिल्यावर विन्स्टन चर्चिल युनायटेड किंगडमचा पंतप्रधानपदी नियुक्त. 10 मे 1962 मार्वेल कॉमिक्सने the incredible Hulk या मासिकाचा पहिला अंक प्रकाशित केला. 10 मे 1980 1979 मायक्रोनेशिया प्रजासत्ताक बनले. 10 मे 1981 फ्रान्सचा मित्रा फ्रान्सचे अध्यक्ष बनले. 10 मे 1993 संतोष यादव ही दोनदा एव्हरेस्ट पर्वत सर करणारी पहिली भारतीय महिला ठरली. 10 मे 1994 दक्षिण आफ्रिकेचे पहिले श्वेतवर्णीय राष्ट्राध्यक्ष, नोबेल पारितोषिक विजेते नेल्सन मंडेला यांनी देशाची सूत्रे हाती घेतली. 10 मे 1997 7.3 मेगावॅट भूकंपाच्या तीव्र धक्क्याने इराणमधील सुमारे 1567 लोक ठार, 2300 लोक जखमी आणि 50,000 लोक बेघर झाले. 10 मे जन्म. 10 मे 1265 जपानचा सम्राट फुशिमी यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू 8 ऑक्टोबर 1317. 10 मे 1855 भारतीय गुरु आणि शिक्षक युक्तेश्वर गिरी यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू 9 मार्च 1936. 10 मे 1889 स्वातंत्र्यवीर सावरकरांचे बंधू कादंबरीकार नारायण दामोदर सावरकर यांचा जन्म. 10 मे 1905 गायक व संगीतकार पंकज मलिक यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू 19 फेब्रुवारी 1978. 10 मे 1909 आंतरराष्ट्रीय कीर्तीचे ग्रंथालयशास्त्रज्ञ, पद्मश्री, इंडियन नॅशनल सायंटिफिक डॉक्युमेंटेशन सेंटरचे पहिले संचालक बेल्लारी शामन्ना केशवन यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू 6 फेब्रुवारी 2000. 10 मे 1994 चित्रपट निर्माते ताराचंद बडजात्या यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू 21 सप्टेंबर 1992.
10 मे 1818 रिसर्च अँड ॲनालिसिस विंग या भारतीय गुप्तचर संघटनेचे संस्थापक अध्यक्ष रामेश्वरनाथ काओ यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 20 जानेवारी 2002. 10 मे 1927 भारतीय लेखिका नयनतारा सहगल यांचा जन्म. 10 मे 1931 ज्येष्ठ गीतकार जगदीश खेबुडकर यांचा जन्म. 10 मे 1937 आधुनिक मराठी कवी ग्रेस तथा माणिक गोडघाटे यांचा जन्म. 10 मे 1940 प्रसिद्ध पराङ्मुख गीतकार व कवी माणिकराव गोडघाटे उर्फ ग्रेस यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 26 मार्च 2012. 10 मे 1980 बुद्धिबळपटू पेंड्याला हरिकृष्ण यांचा जन्म. 10 मे मृत्यू. 10 मे 1774 फ्रान्सचा राजा लुई 15वा यांचे निधन. तर त्यांचा जन्म 15 फेब्रुवारी 1710. 10 मे 1899 रॅडवधाच्या प्रकरणी द्रविड बंधूंची हत्या केल्याबद्दल महादेव विनायक रानडे यांना फाशी. 10 मे 1981 विनोदी लेखक प्राध्यापक वि. मा. दि. तथा विनायक माधव दीक्षित पटवर्धन यांचे निधन. 10 मे 1998 पत्रकार, समाजसेवक, लेखक, चित्रकार, साधना मासिकाचे संपादक यदुनाथ दत्तात्रय थत्ते यांचे निधन. तर त्यांचा जन्म 5 ऑक्टोबर 1922. 10 मे 2000 कवी नागोराव घनश्याम तथा ना. घ. देशपांडे यांचे निधन. तर त्यांचा जन्म 21 ऑगस्ट 1909. 10 मे 2001 महाराष्ट्राचे 13वे मुख्यमंत्री, हिमाचल प्रदेशचे राज्यपाल सुधाकरराव नाईक यांचे निधन. तर त्यांचा जन्म 21 ऑगस्ट 1934. 10 मे 2002 गीतकार सय्यद अख्तर हुसेन रिझवी उर्फ कैफी आझमी यांचे निधन. तर त्यांचा जन्म 14 जानेवारी 1919. 10 मे 2015 भारतीय इतिहासकार, लेखक निनाद बेडेकर यांचे निधन. तर त्यांचा जन्म 17 ऑगस्ट 1949. धन्यवाद. लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ जर यूट्यूबला पाहत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.